आता आपल्याला स्टिच करायचा हा ब्लाऊज. तर कशा पद्धतीने 36 साईजचा princess cut blouse back neck बनवते बघा मी आता. डीप गोल नेक घेतलेला आहे पहा. पहिला ब्लाऊज पीसचा कपडा अंथरून घेतलाय खाली, त्यावरती आता आपण जो अस्तर कट केलेला आहे तो पण ठेवून घ्यायचा आहे असं या पद्धतीनं व्यवस्थित गळा जो कट केलाय त्या आकाराप्रमाणे आपल्याला आता येथे अस्तरचा कपडा ब्लाऊज पीस वरती ठेवून घ्यायचा आहे. आणि छान पद्धतीने आता गळ्यावरती आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे ब्लाऊजच्या. पहा असं. तर पूर्ण गळ्यावर शिलाई टाकून घ्यायची. बघा पूर्ण गळ्यावरती शिलाई टाकून झाली का या पद्धतीनं. त्यानंतर कमरेच्या साईडने शिलाई टाकून घ्यायची. तर मैत्रिणींनो बघा आता ज्या नवीन मैत्रिणी आहेत, नवीन ब्लाऊज शिकतात, तर त्यांनी चॅनलला सपोर्ट करा. या पद्धतीने आता कमरेच्या साईडने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे.
एक अर्धा इंच कपडा आपल्याला कमरेच्या साईडनं शिलाईमध्ये दाबायचा आहे पहा. आणि छान शिलाई टाकून घ्यायची. हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं. झालाय का चहा पाणी? एक्स्ट्राचा कपडा कट करून घेते. श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आता गळ्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे ह्या पद्धतीनं. आणि आता हा गळा पलटी टाकून घ्यायचा आहे पहा आपल्याला अशा पद्धतीनं. आणि मग गळ्यावरती छान अशी शिलाई टाकून घ्यायची. पहा असा पलटी करून घेतल्याच्या नंतर आता गळ्यावरती छान अशी एकदम काठावरती शिलाई टाकून घ्यायची. छान अशी शिलाई टाकून घ्यायची पहा. बघा किती सुंदर गळा आपला हा गोल तयार झालेला आहे. जास्त काही रुंदीला जास्त घेतलेला नाही मी, कारण याला दोरी वगैरे काहीच लावायची नाही त्यामुळं. तर आता जे ओपन अस्तर आहे बॅक साईडनं ते आपल्याला असं जोडून घ्यायचे अस्तर.
हाय ताई, बोला ताई, झाली का चहा पाणी म्हटलं तुमची? आता कमरेच्या साईडने शिलाई टाकायची. तुम्ही चालू केली का नाही लाईव्ह घ्यायला? तर पहा आता खूप छान म्हणतात मैथिली ताई, कशा आहात? मी बरी आहे, तुम्ही कशा आहात? सकाळी तब्येत थोडी बरी नव्हती पण आता बरं वाटतंय. आणि द्यायचे तर अर्जंट ब्लाऊज म्हणून मग घेतले शिवायला आता. श्री स्वामी समर्थ मैथिली ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. चहा वगैरे झाली का? खूप छान म्हणतात मैथिली ताई, thank you Maithili ताई. आताच तिला इकडे आणलं होतं, डबल गेली. एकच मिनिट ताई, म्यूट करते हा. तर ब्लाऊज घ्यायला कस्टमर आलंय. हे जे ब्लाऊज शिवते का त्यांचंच ब्लाऊज द्यायचं. एक एक झालंय, एक बाकी आहे. त्याला टक्स टाकून घेते. शोल्डरचा मध्य काढायचा आहे आणि शोल्डरच्या मध्यावर असे टक्स टाकून घ्यायचे. प्रणव, प्रणव.
थांबा मैथिली ताई, एक दोन मिनिटं, कस्टमरचं ब्लाऊज देते मी.
दीपाली ताई कुठे गेल्या? अनन्याकडे गेल्या का? लाईव्हला आवाज येत नाही. हा, मी म्यूट केला आता फोन. फोन आला असेल म्हणून तुमचा लाईव्हला आवाज येत नाही. नाही, ब्लाऊज देत होते कस्टमरचं, तुमचं शिवाय चालू आहे.
बरोबर. मग आता याचे किती? 120 रुपये.
नाही, आता याची 150 ना प्रिन्स कटची. प्रिन्स कटची 150 रुपये, कटोरीची 120 रुपये. आणि आपला अस्तर याला काय आता एखादी लेस लावून सिंगल.
बरोबर, म्हणजे किती? 150 ते.
अस्तरचे 30.
180. मग त्यांनाच पाठीन बरं का, लई मा येणं झालं तर.
बरं पाठवा.
हा, मी फोन करते मग तुम्हाला.
हो चालते.
जाऊ का?
ए बाहेरचा बटन टाक रे गो प्रणव, टाक लवकर. आहेत का मैथिली ताई? टाकणार रे. हे दरवाजा लावून घे चल. या आता सगळ्यांनी, आपण चालू केलंय बघा शिलाईचं काम. कस्टमरचं ब्लाऊज देत होते त्यामुळं थोडा उशीर झाला आणि मग मुलांचा आवाज येतो त्यामुळं म्यूट केला होता. तर लाईक केल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे आभार व्यक्त करते. तर पहा छान असं टक्स टाकल्याच्या नंतर थोडासा गळा मोठा होतो, पहा रुंदावतो गळा. तर आता आपण फ्रंटचे पार्ट जोडून घेऊया. 36 साईजचा आहे हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर पहा आता समोरचा पार्ट आहे आणि ह्या समोरचा गळा आहे ब्लाऊजचा. तर पहिला ब्लाऊज पीस ठेवलाय, त्यावरती अस्तर ठेवून घेतलंय आणि छान आता असं अस्तर आपल्याला गळ्याला छान अशी शिलाई टाकून घ्यायची. ओके म्हणतात मैथिली ताई, thank you Maithili ताई, इतके वेळ वाट बघितली माझी. ब्लाऊज देत होते. सकाळी थोडं बरं नव्हतं, डोकं वगैरे दुखत होतं, त्यामुळे मग व्हिडिओ पण एडिट करायला झाला नाही. काल मंदिरावर गेलो होतो, काली माताच्या मंदिरावर गेलतो, व्हिडिओ घेतलाय मी पण एडिट करायचं राहिलाय. पहा उद्या टाकीन बघा व्हिडिओ मी आपला. तर म्हटलं चला लाईव्ह तरी घ्यावा. मग 4 वाजेपर्यंत काहीच काम केलं नाही. 4 वाजल्यापासून मग बसले बघा मशीनवरती ब्लाऊज शिवायला.
आता त्या ताई आल्या होत्या ब्लाऊज घ्यायला, हे ब्लाऊज त्यांचंच आहे, दोन्ही पण ब्लाऊज सोबत द्यायचे होते, पण मग सकाळी तब्येत बरी नसल्यामुळे हे ब्लाऊज मागच राहिलं त्यांचं. तर मग एक शिवलं तर एक घेऊन गेल्या त्या, आणि हे मग नंतर नेणार आहे उद्या. तर रेडी करून ठेवते आज. काळजी घ्या ताई. हो, इतक्या लवकर कशी झाली रे? तर या मैथिली ताई चहा घ्यायला. बघा प्रणवनं चहा करून आणली मला. चहा घ्यायला या मैथिली ताई. प्रणवनं चहा बनवली बघा, आमचा प्रणव खूप छान चहा बनवतो. अनन्या काय करते रे? आ तर गळ्याला छान असे कट देऊन घ्यायचे पहा. काही नाही, थोडस डोकं दुखत होतं आणि ते रात्री 1-1:30 वाजेपर्यंत आम्ही जागलो, त्यामुळं पण झालं थोडस. आम्हाला 1 वाजला होता घरी यायला मंदिराहून काली माताच्या. तुमची झाली का चहा वगैरे? छान अशी गळ्यावरती सुद्धा छान शिलाई टाकून घ्यायची आहे. आण दोन त्याच्या पण. आणू काय करती? तिनं दूध पिलं का? मग लवकर ये मग पटकन. ज्या नवीन मैत्रिणी आहेत चॅनलवर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील ताईंनो. पूर्ण असा अस्तर जोडून घेतलं का मग छान ब्लाऊजला फिनिशिंग येते शिवता वेळेस. आता साईडचा जो एक्स्ट्रा कपडा असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
नवीन कैची लवकरच घ्यावं लागणार आहे, नवीन मशीन लवकरच घ्यावं लागणार आहे. कैची पण खराब झाली. आज छान चालायला लागली मशीन, काल बंद होती दिवसभर, ऑइल करून मी उन्हातच ठेवली होती, त्यामुळे आज थोडी छान चालतीये. ऑइल करून उन्हात ठेवली का मशीन मग छान चालते बघा. हाय दीपाली ताई, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये दीपाली ताई. खूप दिवसांनी लाईव्ह ला आल्या, कशा आहेत तुम्ही?
तुला आवाज दे बरं. पीठ आणलं होतं दादा. दूध प्यायचं का? ये इकडं.